खरं तर हे जे आंदोलन आहे हे तुमचं होतं, पण जेव्हा काही लोकप्रतिनिधी अशा आंदोलनाला पाठिंबा देतात तर कुठंतरी सत्तेत असणाऱ्या सरकारवर थोडं तरी प्रेशर येण्यासाठी काही प्रमाणात मदत होत असते. पण हे जे प्रेशर सरकारवर आलं त्याचं 99.99% श्रेय हे पूर्णपणे तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी जात आहे. आता याच्यात जेव्हा मी काल आलो होतो, प्रमोदराव असतील, सुनील असेल, केतनराव असतील, यांनी मला सांगितलं होतं की असं एक आंदोलन चालू आहे, ते मी टीव्हीवर सुद्धा बघत होतो. त्यांची मागणी होती पहिल्या दिवशीच मी आलो पाहिजे. मी त्यांना एवढंच सांगितलं की हे आंदोलन तुमचं आहे, सरकारला एक दिवसाची संधी आपण देऊया आणि मग पहिल्या दिवशी काय निर्णय ते घेतात थोडंसं बघू आणि मग दुसऱ्या दिवशी येऊन मी तुम्हाला पाठिंबा देत भाषण करणार नाही, पण इथे येऊन फक्त मी बसेल आणि बसणार नाही. जर रात्रीपर्यंत आंदोलन चाललं नाही तर दुसऱ्या दिवसापर्यंत आंदोलन चाललं तर तरी सुद्धा या फुटपाथवर, या रोडवर तुमच्या बरोबर मी झोपायला सुद्धा तयार आहे, अशी भूमिका घेतली.
विद्यार्थ्यांचा बुलंद आवाज,
बुलंद आवाज तुम्हीच आहात आणि तुम्ही सर्वांनी दाखवलं की युवा आणि विद्यार्थी एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं. त्यामुळे हा लढा सोपा नव्हता, पण तुम्ही लढला, तुम्हाला यश आलं. याच्यात जेव्हा मी काल आलो तेव्हा मला एका क्लासचे जे प्रमुख ओनर असतील, शिक्षक असतील, हे सर्व तुमच्या या लढ्यामध्ये सहभाग त्यांनी घेतला, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. आता हे बघा, काल जेव्हा मी आलो तेव्हा दोन प्रमुख मागण्या मी ऐकल्या होत्या. एक मागणी होती 25 तारखेला बँकिंगच्या दिवशी, म्हणजे बँकिंगची एक्झाम जेव्हा होती तेव्हाच राज्यसेवेची परीक्षा ही घेतली जात होती, ती परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी एक मागणी आपल्या सर्वांची होती. दुसरी मागणी जी होती, याच परीक्षेमध्ये म्हणजे जी ऍड निघाली आहे राज्यसेवाची, त्याच्यामध्ये कृषी सेवाचा सुद्धा समाविष्ट व्हावं अशी तुमच्या सगळ्यांची मागणी होती, बरोबर का नाही?
तिसरी पण
तिसरी होती. आता मग इथं तुमच्या बरोबर बसल्यानंतर, चर्चा केल्यानंतर कंबाईनच्या बाबतीतला अतिशय महत्वपूर्ण मुद्दा आता याच्यात इंजिनिअरिंग आहे आणि बरंच काय माझ्याकडे सगळी कागद आलेली आहेत. आता तुम्ही समजून घ्या. हे बघा, तुम्ही राज्य सेवा म्हणजे MPSC च्या माध्यमातून अधिकारी बनण्याच्या जे काही एक्झाम्स असतात ती देणारी मुलं आहात. तुम्हाला कुणी फसू शकतं का? अशा काल आता काही प्रमाणात अभिमन्यू भाऊंचे सुद्धा आभार व्यक्त केले पाहिजे. त्याचं कारण एक आहे, आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत फोन करण्याचा प्रयत्न केला, आमचा फोन त्यांनी घेतला नाही, कारण त्यांना असं वाटत होतं की हे आंदोलन आम्ही उभं केलंय. आम्ही पीएला सांगितलं, बाबा आम्ही हे उभं केलं नाही, हे विद्यार्थ्यांनी केलंय. मला फक्त विद्यार्थ्यांच्या म्हणण्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या. आम्हाला बोलता नाही आलं, पण आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो, आम्ही आमच्या नेते पवार साहेबांशी बोललो. साहेबांनी सांगितले तरी मला वेळ मिळाली. अनेक वर्ष मी मंत्रालयात गेलो नसलो तरी माझ्या या युवांसाठी मी मंत्रालयामध्ये सुद्धा जायला तयार आहे. मग आता साहेबांची भूमिका असेल तर मग हे एक्सटेन्शन, तिथं कन्फ्युजन 4 महिन्यांनी होणार, 2 महिन्यांनी होणार. आणि कृषी, मला असं वाटतं की थोडंसं मोठं मन त्या ठिकाणी आपण सर्वांनी, शेवटी निर्णय तुमचा आहे, तर त्या बाबतीत निर्णय आता घ्या असं मी म्हणत नाही. तुम्ही बसा, चर्चा करा, तिथे निर्णय घ्या. कारण या 4 पोरांची तब्येत खालवत चाललेली आहे. इथं दोघं आहेत, हे लढतायत, तब्येत डाऊन आहे.
प्रवीण पाटील
आता राहिला प्रश्न कंबाईनचा. काल कंबाईनचा मुद्दा जेव्हा माझ्या कानावर आला, मला असं वाटतं कदाचित आपल्याकडनं शिष्टमंडळ जे गेलं त्यांनी तो विषय तिथे घेतला नाही घेतला मला माहित नाही.
कोणता कंबाईनचं घेतलं ना, 18 मुद्दे जवळजवळ.
कंबाईन बरं, कंबाईनचा मुख्यमंत्र्यांना भेटला का?
शिष्टमंडळ पूर्ण होतं, पूर्ण आयोगाचं.
कोणाला भेटला? त्यांना पत्रकारांनी विचारलं काय वाटतं, ते म्हणते युवा त्यांच्या लढाईसाठी लढतात, आमचा पण पाठिंबा आहे. पण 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 किती दिवस हा रस्ता आपण बंद करू शकतो, हाही प्रश्न आहे. तर मग बरोबर आहे, तोपर्यंत तो तुमचा निर्णय, तो तुमचा निर्णय आहे. मी विनंती करतो आपण सर्वजण एकत्रित बसून काय करायचं, साहेबांबरोबर उद्या बैठक लावून 7 दिवसात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याबरोबर साहेबांच्या उपस्थितीमध्ये बैठक लावायची असेल तर आपण तयार आहोत. मागणी बरोबर आहे तुमची, तो तुमचा पूर्ण अधिकार आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, बघा, ऐका ऐका ऐका, निर्णय घेतला काढायची. बघा बघा, ऐका ऐका, तुम्ही Social मीडियावर जे काय मी करतो ते मीडियावर टाकत असतो. महाविकास आघाडीच्या काळामध्ये जे काय मला करता आलं ते मी मीडियावर टाकले, तुम्ही त्याचा अभ्यास करा. जेव्हा मी विरोधात होतो तेव्हा सुद्धा आपल्या सर्वांसाठी ज्या काही अडचणी त्या सोडवण्याचा मी प्रयत्न केला. आता हे बघा, जेव्हा हा जो विषय आहे तुमच्या मागण्या आहेत तेव्हा तुम्ही मागण्या मान्य करा. साहेबांना मी उद्या सकाळी त्या ठिकाणी, अरे बरोबर आहे, काय
तुम्हाला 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 अरे बोलू द्या ना त्यांना.
मी माझी भूमिका मांडतो. आंदोलन तुमचं आहे. ऐका ऐका, मी एका मिनिटात माझी भूमिका मांडतो आणि विषय संपवतो. हे आंदोलन तुमचं आहे, पुढे न्यायचं हा तुमचा विषय. पण मी एक सांगतो की उद्या मी साहेबांना स्वतः भेटून, मुख्यमंत्री कुणी नाही आलं तरी मी मुख्यमंत्री साहेबांना भेटणार. आणि अजून एक गोष्ट सांगतो, आमच्या हे दोन विषय संपलेत असे मी समजून कंबाईनच्या बाबतीत पुढच्या 20 दिवसामध्ये जर या सरकार पुढच्या 20 दिवसामध्ये या पुढच्या 20 दिवसामध्ये या सरकारने कंबाईनच्या बाबतीत योग्य अशी भूमिका घेतली नाही, कुणी नाही आलं तरी चालेल, मी आयोगासमोर मंडळ गेलं तुमच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी. त्यांना काल मंत्री कदाचित राजकीय काही कार्यक्रमामध्ये त्यांना ते दुसरीकडे असल्यामुळे
नाही, असं आहे दादा, आयोगामध्ये मंत्र्यांना एंट्री नाही, हे चंद्रकांत दादांनी सांगितलं.
नाही, ठीक आहे, तसं नाही.
हो, आयोगामध्ये मंत्र्यांना
म्हणजे हे जे हो, ठीक आहे, माझं मत होतं की तुम्ही आधी जर मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना भेटला असता तर ते भेट न होता डायरेक्ट तुम्ही आयोगामध्ये गेला, म्हणजे
नाही, त्यांनीच भेट लावली मुळात, देवेंद्रजींनी आणि चंद्रकांत दादांनी भेट लावली.
म्हणजे बरोबर आहे, त्यांनीच भेट लावली. आमचं म्हणणं एवढंच आहे की विद्यार्थी प्रतिनिधींना, म्हणजे विद्यार्थी तुमचा फक्त एक पाठिंबा देणारा कार्यकर्ता राहू शकतो, मी विद्यार्थी होऊ शकत नाही. तसंच अभिमन्यू भाऊंचं, अभिमन्यू भाऊ भेटले, पण आपलं जे काल डेलिगेशन गेलं होतं ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटलं नाही. तर साहेबांचं मत आहे की मी 7 दिवसात बैठक लावतो, त्याच्यात तुमचं जे कुठलं डेलिगेशन असेल या तिन्ही विषयाच्या बाबतीत आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ, तिथं चर्चा करू. जोपर्यंत निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत तिथून आपण उठणार नाही. फक्त कंबाईनच्या बाबतीत मी जेव्हा अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की सरकारकडनं 1000 जागेची मागणी आलेली आहे, अजून जास्तीत जास्त 500 मागण्याची जागा आहे, मागणी आहे, म्हणजे 1500 मागणी कदाचित त्यांच्याकडनं केली जाईल. म्हणजे